अहो लय भारी, लय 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 भारी.
ढोल ताशा डॉल्बी डीजे सगळ्या ठिकाणी लावायचा. ढोल ताशा डॉल्बी डीजे सगळ्या ठिकाणी लावायचा. ए, बर्थडे आहे भावाचा, जलस साऱ्या गावाचा, बर्थडे आहे भावाचा, जलस साऱ्या गावाचा. आता मी गाणं म्हणे, आता दूर दूर उभा राहा. शेजारणीपासून सावधान. अघ बाई, अघ बाई, थांबा. लाईट बंद चालू नाही करायची. अघ बाई, राधेश्याम भैयाचा नादच करायचा ना. अघ बाई, अघ बाई, अघ बाई. चालू. कुठे गेला दिलबर शोभे नजर, त्याच्यासाठी जीव सुद्धा हाजीर. त्याच्यासाठी जीव सुद्धा हाजीर. जवळ निरोप दिला. Stop, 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 stop. ए, नवऱ्याची शपथ आहे, फोडू नका. नवऱ्याची शपथ आहे, आता नका फोडू. गाडी घेऊन जावा, बक्षीस घेऊन जावा. चला, हे बक्षीस पोलीस स्टेशनला पहिली कंप्लीट करा. माघारीच घ्यायचं नाही. हे काय पद्धत आहे का म्हणावं? केस पकडून उचला, जावा त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन.
हाताने, हाताने.
माझी गाडी घेऊन जावा. आज इनोव्हा आणि फॉर्च्युनर दोन्ही गाड्या आणल्या एकाच वेळेला. मग काय होईल? इथं व्हायचंच नको. हा, हो, चला बाकीचे खाली. बक्षीस घेऊन नाही पाठव खाली. डबल बक्षीस देऊ नको. हे नाही ना, बक्षीस नाही म्हणे आताच्या.
थांबल्यावर फोड.
चल, आउट झालेलं.
मी क्रांती. हा. ते राधे भैया.
हो, त्यांच्याबद्दलच बोलायचं.
थोडा माईक जवळ पकडा.
हॅलो, चेक, चेक. जय साईराम.
आवाज वाढवा ना दादांचा. हा.
चेक, साईराम, चेक. सर्व माता भगिनींना प्रथम माझा नमस्कार. मागच्या 2 वर्ष देखील क्रांतीनाना आपल्याला या ठिकाणी मनोरंजनासाठी लाभले होते. आणि प्रथमतः राधेश्याम भैया धस यांचे मी सर्व माता भगिनी यांच्या कडून सर त्यांना सर्वप्रथम अगोदर वाढदिवसाच्या खूप खूप अशा शुभेच्छा देते. आणि हा जो प्रोग्राम मी मगाचपासून बघत होते, नानांचा पाय, म्हणजे मी इथंच बसलेले होते, मध्ये मध्ये उडी मारताना त्यांना खरंच त्रास होत होता. आणि तो त्रास आणि महिला गड्यावरून आल्यात हा त्रास, खरंच राधेश्याम भैयावरती एवढी पब्लिक सगळी प्रेम करणारी आहे, हे पाहून खरंच आज मला काय बोलावं काही सुचत नाहीये. मागच्या 2 वर्षा 3 वर्षापासून आहे, 3 वर्षापासून हा प्रोग्राम ते राबवत आहेत आणि ह्या माता भगिनींच्या सर्वांच्या चेहऱ्यावरती जो आनंद आहे तो आनंद खरंच यांना दीर्घायुष्य देऊन जाणार आहे, हीच अपेक्षा या ठिकाणी मी करत आहे. आणि असंच क्रांतीनाना मळेगावकर सह्याद्री आम्हाला पुढेही पाहिजे आहेत. तुम्ही पुन्हा या, पुन्हा या.
मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल.
Thank you.
तुम्हाला ही आठवण भेट कार्यक्रमाची. धन्यवाद, छान वाटलं आपण बोललात. यस, हो चला, फुग्याचा हात वरती. कोणाचा? त्यांना फुगा दे रे त्यांचा. चालू चालू चालू. मैत्रिणीजवळ निरोप दिला हाय. क्रांती नाना शिवाय अगं बाई, अगं बाई, अगं बाई. काळी मैना दिसतेस तरुण, होईल करुणा जाशील मरून. काळी मैना दिसतेस तरुण, होईल करुणा जाशील मरून. लोक तुला
अगं प्रेम करून
लोक तुला. Thank you, thank you, thank you. ऐका ना, तुम्ही असं केलं तर नाही मेळ बसायचा हो. पैठणी मी द्यायची कोणाला? नाही नाही, चालतं वहिनी. अहो खेळ चालू आहे ना, खेळ चालू असताना चालतंय असं. अरे हा, किती जण आहेत या खेळायचं सगळ्यांना? 1 2 3 4 5 6 7 8 10 11 12 13 14 15, 15 जण आहेत. जावा मागं जावा, एकदम बोर्डा पोशायचं भैयाच्या फोटोपर्यंत. मी 1 2 3 म्हणलं की पळत यायचं, पळत यायचं आणि हात वर करा, हात खाली घ्यायचा नाही, परवानगी नाही, पायाने नाही फोडायचा. काडे टाकून द्या, काडे टाकून द्या. फुग्यावर बसून फुगा फोडायचा, बुक्की जणांचा फोडतो. 1 2 साडेमाडे 3. हा गेम नव्हता, तुमचं लय चाललं होतं, म्हणलं तुम्हाला जरा थंड घ्यावं.
अहो लय भारी, लय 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 भारी.
लय भारी, लय भारी, न्यू Home Minister लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू Home Minister लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी.
लय भारी, लय भारी, न्यू Home Minister.
लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू Home Minister लय भारी.
गप्पा गोष्टी लय भारी, पैठणी जिंकण्याची करा तयारी. धमाल मस्ती करू सारी, आनंदाची घेऊ भरारी.
लय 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 भारी, न्यू Home Minister लय भारी. लय भारी, लय भारी, न्यू Home Minister लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू Home Minister लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी.
क्रांती नाना सह्याद्रीची जोडी भारी.
अहो लय भारी.
लय भारी, लय भारी, न्यू Home Minister लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू Home Minister लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू Home Minister लय भारी.
जीवाहुनी प्यारा रे तूच माझा यारा, तुझ्यावर वार पण जीवाहुनी प्यारा
चला. हा. ए! तूच माझा यारा.
तुझ्यावर वार पण घेईन मी.
ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही. हे तुटेल का रे हात वरती नाही, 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 नाही. तुटेल का रे वादा यारा, नाही, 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 नाही. ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही, ही तुटायची नाही, ही दोस्ती तुटेल का रे वादा यारा, नाही, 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 नाही. तुटेल का रे हात दोस्तीचा, नाही, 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 नाही. ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही, दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही. उचल.
दोस्ती तुटायची नाही, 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 दोस्ती तुटायची.
ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही. तुटेल का रे?
अहो, एका वेळेस एकच बॉटल आणायची असती.
स्टॉप कर. कुठला ग्रुप? रेलगाडी, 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 रेलगाडी. हो, लकड़ी की काठी, काठी पे घोड़ा, घोड़े के दुम पे जो मारा हथौड़ा, दौड़ा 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 दौड़ा, धूम दबा के दौड़ा, दौड़ा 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 दौड़ा, धूम दबा के दौड़ा. लकड़ी की काठी, काठी पे घोड़ा, घोड़े के दुम पे जो मारा हथौड़ा, दौड़ा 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 दौड़ा, धूम दबा. सही मागे सरक, मागे सरक, सही सही मागे, पाटले मागे घे ना. दौड़ा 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 दौड़ा, धूम दबा के दौड़ा, दौड़ा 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 दौड़ा.
लकडी की काठी, काठी पे घोडा, घोडे के दुम पे तुम्हारा घोडा, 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 धूम दबा के घोडा. हो. सांग सांग भोलानाथ, पाऊस पडेल का? अरे भोवती पाणी साचू दे. सुट्टी मिळेल का? आज आहे देवा देवा गणिताचा पेपर, छोटा आणि वेळ संपत आलेली आहे. स्टॉप. अरे अरे, तिकडे कोण आहे? येस, मधल्या छान पळाल्या, असंच खाली जावा. चला अशाच पलीकडच्या ग्रुपच्या 6 बॉटल आहेत, दोन्ही ग्रुपच्या 5-5 आहेत. चला खाली. छान खेळात बरं का. झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया. झुक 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 आगीन गाडी, पुराच्या रेषा हवेत सह्याद्री. जाऊया जाऊया मामाच्या गावाला जाऊया. मामाचा गाव मोठा, सोन्या चांदीचा गोठा. मामाचा गाव मोठा, सोन्या चांदीचा गोठा. पळती झाडे. नाही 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 नाही. Out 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 out. धन्यवाद, thank you. तुम्ही आउट झाला, तुम्ही आउट झालात. हा पण ग्रुप आउट झाला.
दत्त सरचा गट जिंकला.
तो ग्रुप घ्या, दत्ता सरचा. मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया. मामाची चांदीचा पेटा, पळती झाडे पाहूया, मक्याच्या गावाला जाऊया, जाऊया मक्याच्या. वेळ संपत आलाय. ऐ, ऐ. मक्याच्या गावाला जाऊया. झुक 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 आगीन गाडी उरात आता नाही. Stop stop stop. पाहिलं चुकला त्यांचा. हा, त्यांना त्यांना हे करा. चलो, कोण आलं बाळा? बक्षीस दे सगळ्यांनाच. हा ग्रुप आला, तुमच्या बरोबर आले. ठीक आहे, चला बाजूला.